तर मित्रांनो, पेझारी भाटामध्ये आज फायनल गटामध्ये पहिल्या क्रमांकाची मानकरी झालेली गाडी आहे विनोद धुमाल, तर त्यांचं आज अभिनंदन आहे.
आवाज कमी. चंद्रकांत धुमाळ.
तर आज बैल तुफानी धावले आणि नंबरामध्ये फायनलला एक नंबरचे मानकरी झाले, तर काय बोलाल आज?
आज चंद्रकांत शंकर धुमाल यांची गाडी आज प्रथम क्रमांकाने इथे आलेली आहे. खरोखरच आनंद झाला आहे. आम्हाला आज हुलकावणी देत आम्हाला आज पहिल्या क्रमांकाचा कधीच बक्षीस मिळालं नव्हतं. ह्या वर्षातल्या फक्त आम्ही दोनच बक्षीस याच्या अगोदर मारली होती, परंतु आज तिसरं बक्षीस त्यांनी मोठ्यानी संपूर्ण गाड्यात अंतिम विजेता म्हणून आम्हाला दिलेलं आहे. खरोखरच आम्हाला सोन्या आणि डार्लिंगचं आमच्या बैलांचं कौतुक करायचे वाटते. आणि आमचे जे गाडी चालक आहेत वासू गुगले माणगावचे, खास त्यांच्याकडेच आमची गाडी आज दिलेली आहे. एक महिना आमच्या बैलांचा काय दोष आहे तो काढण्यासाठी त्यांच्याकडे दिला आणि खरोखरच आज त्यांनी करून ते दाखवलेलं आहे.
म्हणजे बऱ्याच दिवसांनी आज गुलालाची मानकरी झाले, फायनल गटामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी झालेली आहे. तर एवढा दिवस आपल्या जोडीला गॅप पडलेला, त्याचं कारण काय होतं सांगू शकाल का?
बैल आमचा इथे जरा एका साईडला जाण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आम्हाला त्यांच्या दोन बैलांची खूबी समजली नाही. बैल इथे साईडला फिरल्यानंतर का जातो, पण वासू गुगलेंनी त्यांची ती कळ बघितली आणि खरोखरच खऱ्या अर्थानं आज आम्हाला अंतिम विजेते करून दिले. खरोखरच त्या वासू गुगलेंना मी धन्यवाद देतो.
तर त्यांचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा असेच गुलालाचे मानकरी होते या शुभेच्छा.
धन्यवाद.
नाद एकच.
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, पेझारी भाटामध्ये फायनल गटामध्ये 2 नंबरची मानकरी झालेली गाडी आहे. तर आता बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैल मालकाशी संवाद साधणार आहोत. तर बैल मालकाचं नाव काय?
तुषार विजय देशमुख.
तर मित्रांनो, पेझारी भाटामध्ये फायनल गटामध्ये 3 नंबरची मानकरी झालेली गाडी आहे. तर आता बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैल मालकाशी संवाद साधणार आहोत. तर बैल मालकाचं नाव सांगा एकदा.
सिद्धेश निलेश म्हात्रे,
सिद्धेश निळेत म्हात्रे, गाव कोणता?
कोळगाव,
कोलगाव. तर मित्रांनो, कोलगावची बैलजोड आहे. बैलांची नाव सांगा एकदा.
हौशा आणि बैजा.
हौशा आणि बैजा, खूप सुंदर अशी बैलजोड आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठं कुठं बक्षीसपत्र?
इथे आमचा आत्ता हे पाच पहिल्यांदा नंबर घेतलेले आहेत आणि हा आता तिसरा.
म्हणजे हां, फायनल तिसरा. तर खूप वेळा बक्षीसपत्र झालेली गाडी आहे आणि आज फायनल गटामध्ये 3 नंबरला सुद्धा बक्षीसपत्र झालेली बैलजोडी आहे. तर बैल मालकाचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र होते या शुभेच्छा. नाद एकच.
बैलगाडी शर्यत.
कुठली गाडी आहे?
पिंगळसई रोहा.
पिंगलची रोहा. आपण ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठे कुठे बक्षीसपत्र झालेली गाडी आहे?
आम्ही इथे फायनल मारले.
हां,
रोहामध्ये फायनल झाली आमची. रोहामध्ये एक तिसरा नंबर बसला पहिल्या शर्यतीला, नंतर दुसऱ्या वेळीस पहिली बसली, नंतर इथे पहिली बसली, आता दुसरी बसली.
आपल्या बैलांची नावं काय आहेत?
हा वशा आणि तो नाग्या.
वशा नाग्या. तर सुंदर अशी बैलजोडी आहे आणि फायनल गटामध्ये 2 नंबरची मानकरी झालेली आहे. तर त्यांचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र होते या शुभेच्छा. नाद एकच.
धन्यवाद. बैलगाड्या शर्यत.
तर मित्रांनो, पेझारी भाटामध्ये 6व्या गटामध्ये 2 नंबरला आलेली बैलगाडी आहे. तर आता बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैल मालकाशी संवाद साधणार आहोत. तर बैल मालकाचं नाव काय?
नितीन पाटील, केतकीचा मळा.
केतकीचा मला. आणि आपल्या बैलांची नावं काय?
हा गण्या, हा देवा.
ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठे कुठे बक्षीसपत्र झालेली गाडी आहे आपली?
यावर्षी आजचा 15वा बक्षीसपत्र गाडी.
म्हणजे खूप वेळा बक्षीसपत्र झालेली बैलजोड आहे आणि खूप सुंदर अशी बैलजोडी आहे आणि त्यांचा मित्रपरिवार तुम्ही बघू शकता. तर त्यांना आपल्या चॅनलकडून आज 6व्या गटामध्ये 2 नंबरला आले त्याबद्दल हार्दिक अभिनंदन आहे त्याचा आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र होते या शुभेच्छा. नाद एकच.
बैलगाडी शर्यत.
तर मित्रांनो, पेझारी भाटामध्ये क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांकाची मानकरी झालेली बैलजोड समोर आहे. बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैलांची नावं जाणून घेणार आहोत. तर बैल मालकाचं नाव काय?
वसंत वाकडे,
गाव कुठलं आपला?
कातल सासोने.
सासवण्याची बैलजोड आहे आणि बैलांची नावं?
याचं नाव सोनू, ह्याचं नाव वशा.
सोनू आणि वशा. खूप सुंदर अशी बैल बैजा. सोनू आणि बैजा खूप सुंदर अशी बैलजोड आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठं कुठं बक्षीसपत्र झाली गाडी आपली?
आम्ही इथं हॅट्रिक मारलंय आज.
आजची हॅट्रिक आहे.
हॅट्रिक आहे.
तर तुमचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र होते या शुभेच्छा.
धन्यवाद.
नाद एकच.
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, पेझारी भाटामध्ये कुठल्या गटात होते गाडी आपल्या?
हे पहिले गाठात होती आणि पाचव्या गाठात होती.
आणि तर पहिल्या गटात एक गाडी होती आणि एक पाचव्या गटात गाडी होती. तर पहिल्या गटातली किती नंबरला आलेली आहे?
पहिला नंबर, दुसरी.
पहिली. आणि ही तर तर मित्रांनो, दोन्ही बक्षीसपात्र झालेली बैलजोडी समोर आहेत. तर आता बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैलांची नावं जाणून घेणार आहोत. तर बैल मालकाचं नाव काय या? गाव कुठलं आपला? ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठं कुठं बक्षीसपात्र झाले गाडी आपली? भरपूर ठिकाणी बक्षीस, म्हणजे भरपूर ठिकाणी गुलालाची मानकरी झालेली आहे.
एक दोन ठिकाणी हरले फक्त.
आणि ही सुद्धा बैलजोड बघू शकता. ह्या बैल मालकाचं नाव काय?
दत्तात्रय माधव पाटील,
दत्तात्रय माधू पाटील. आणि बैलांची नाव काय या?
मावले आणि राजा.
कुठली जोड आहे ही?
चिखली.
चिखली. तर जवळचीच बैलजोड आहे आणि सुंदर अशी बैलजोड आहेत. चारही बैल एकदम सुंदर अशी आहेत. सर्व दोन वेळा हाकले आणि दोन्ही वेळा बक्षीसपात्र झालेली बैलजोड आहे. तर त्या सर्वांचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा बक्षीसपात्र होते या शुभेच्छा. नाद एकच
बैलगाडा शर्यत.
तर मित्रांनो, पेझारी भाटामध्ये सेमीफायनलमध्ये 2 नंबरची मानकरी झालेली गाडी आहे. तर बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैलांचे नाव जाणून घेणार आहोत. आणि आज गाडी तुफानी धावली, तर आज गाडी तुफानी धावली तर काय सांगाल आज?
काय नाही, गाडी आज धावली. नेहमी म्हणजे गाडी असतात.
बैलांची नावं सांग काय आहेत
त्याचं नाव हौशा आणि त्याचा रतन.
आणि बैल मालकाचं नाव?
विशाल अशोक पाटील, तीनवीरा.
तिनवीरा.
हा.
तर मित्रांनो, 2 नंबरला आलेली बैलजोड आहे, तर त्यांचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपात्र होते या शुभेच्छा. नाद एकच मित्रांनो, पेझारी भाटामध्ये 6व्या गटामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी झालेली बैलजोड आहे.
बैलगाडी शर्यत.
तर बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैल मालकाशी संवाद साधणार आहोत. तर बैल मालकाचं नाव सांगा.
मिलिंद मंगेश घरत,
मिलिंद मंगेश घरत. आणि आपली गोटेकर.
गाव गोठेघर,
बैलांची नावं काय आहेत?
आदिरा आणि हा फांगडा.
तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठं कुठे बैलगाडी धावली आणि किती वेळा बक्षिसाची मानकरी झालेली आहे?
क्वालिटी दोन वेल.
2 वेळा. तर अशा प्रकारे बऱ्याच वेळा बक्षिसाची मानकरी झालेली बैलजोडी आहे. तर बैल मालकाचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र होते ह्या शुभेच्छा. नाद एकच
बैलगाडी शर्यत.
तर मित्रांनो, पेझारी भाटामध्ये चौथ्या गटामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी झालेली बैलजोड आहे. तर आता बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैलांची नावं जाणून घेणार आहोत. तर
परशुराम तुकाराम भिंगे, बांधण.
बघू शकता, छोटासा बैल मालक आहे. आणि कोणत्या नावाने बैलगाडी धावली आज?
परशुराम तुकाराम भिंगे, बांधण.
भिंगे. बांधणची बैलजोड आहे मित्रांनो आणि खूप सुंदर धावून प्रथम क्रमांकाची मानकरी झालेली आहे. तर त्यांचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशीच बक्षीसपत्र होते ह्या शुभेच्छा. आणि त्यांचा मित्रपरिवार तुम्ही बघू शकता, खूप मोठा असा मित्रपरिवार आहे. तर नाद एकच.
बैलगाडा शर्यत.